नमस्कार, मी अश्विनी, Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आणि आता आम्ही सगळे बसलोय बाहेर. दिवस मावळलेला आहे, 7 वाजलेत. इथं पोरं ऊस खातात.
खाऊन ठेचून
ठेचून ग, कुऱ्हाडीने तोडून खातात. दाताने खायचा असतो ऊस.
चिंग्याला जातं तोडून.
चिंग्या, दाताने नाही सोलतायत ऊस तुला? नाही सोलतायत ऊस दाताने? नाही येत होय. आणि आज चाललाय पावभाजीचा बेत. इकडे आल्यावर नुसतं बेतावर बेत चालू आहे. उद्याचा काय?
आता नाही सांगायचं उद्या.
आता उद्याचा काय?
मेंदू वडे.
भिजत घातली का डाळ? तर इथं आता पावभाजीची तयारी करतोय आम्ही. वातावरण एकदम मस्त झालंय, बघू शकताय. तर हे बघा, इथं आता ही पावभाजी तयार झालेली आहे आणि वास पण एकदम खमंग सुटलेला आहे. तर आता चला या जेवायला. आता आम्ही जेवायला घेतो. आणि हो, तुम्हाला जर पावभाजीची रेसिपी पाहिजे असेल तर ती रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि ती कशी वाटते हेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला आता आपण जेवायला घेऊया. या तुम्ही सगळे खायला पावभाजी.
मला
नाही छान.
वास तेवढं वास. काय अजून थोडं टाकते. हे बघा, आम्ही हे खायला लागलो. आम्हाला एकदम नाव नाही माहिती.
त्या चिंग्याला नका देऊ पावभाजी. माझ्या ताटात खा.
पावभाजी नाव नाही माहिती आम्हाला.
त्याला आहे ना पाव दे एक खायला त्याला.
त्यांच्या ताटात खा. है का नाही?
काय?
लिंबू पिळा, लिंबू पिळा.
वरण दे त्याला.
वरण कुठं गेलं?
नाही का गेल्या?
तर इथं पावभाजीचा बेत एकदम मस्त झाला होता. मग सगळ्यांनी पावभाजीवर ताव मारला आणि आता उद्याच्या रेसिपीची तयारी चालू झाली होती. तर हे पहा, इथं मी उडदाची डाळ घेतली आहे आणि उद्याचा बेत आहे मेंदूवडे. तर इथं ही डाळ 1 किलो घेतली आहे मी आणि आता ती स्वच्छ धुवून घेते आहे. रात्रीचे 10 वाजलेत आणि आता उद्याच्या रेसिपीची तयारी. तर आता इथं ही 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे आणि रात्रभर अशीच भिजत घालून ठेवायची. तर आता मी ही रात्रभर भिजत घालून ठेवणार आहे. आणि तुमच्याकडं जास्त वेळ नसेल, तुम्हाला लवकर करायचे असतील तर तुम्ही 5-6 तास जरी डाळ भिजवली तरी चालेल. तर आता इथं मी डाळ भिजत घातलेली आहे आणि आता ही डाळ मी झाकून ठेवते. तर आता आपण हे उद्या सकाळी ही डाळ वाटणार आहोत.
तर हे पहा, इथं डाळ भिजलेली आहे आणि जवळजवळ 10 तास झाले ही डाळ भिजलेली आहे. तर आता ह्या डाळीतलं आपल्याला पाणी काढून घ्यायचंय. डाळ एकदम मस्त भिजलेली आहे, हे बघा. डाळ व्यवस्थित भिजली की व्यवस्थित पीठ पण व्यवस्थित होतं ह्याचं. तर आता ह्यातलं मी पाणी काढून घेते. ही डाळ ह्या चाळणीमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून ह्यातलं पाणी पूर्ण निघेल. तर इथं मी डाळ पूर्ण पाण्यातनं काढून घेतलेली आहे आणि कमीत कमी 15-20 मिनिटं आपल्याला ही डाळ अशी चाळणीत ठेवायची, जेणेकरून ह्यातलं पाणी हे पूर्ण खाली आलं पाहिजे. आणि ह्याच्यात जर पाणी राहिलं तर पीठ पातळ होतं आणि वड्यांना आपल्या आकार येत नाही. तर इथं 15 मिनिटं झालेली आहेत आणि ह्यातलं पाणी एकदम व्यवस्थित सुकलंय. तर डाळ वाटताना ह्याचं प्रमाण एकदम थोडं घ्यायचं, जास्त डाळ घेतली तर डाळ व्यवस्थित वाटत नाही आणि आपल्याला हे एकदम असं जाड ठोसर असं वाटून घ्यायचंय. तर आता ही डाळ आता वाटून घेते मी. तर इथं बघा, मी डाळ वाटलेली आहे आणि ही अशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे. ह्यात जर पाणी लागलं तर तुम्ही पाणी थोडंसं टाकू शकता, अगदी थोडंसं. आणि अशा पद्धतीने आता ही पूर्ण डाळ मी वाटून घेते. तर हे बघा, इथं ही सगळी डाळ मी आता वाटून घेतलेली आहे आणि हे बघा ह्याची, तर ही अशी ठेवायची जाडसर आणि एक पातळ करायचं नाही पीठ. आता हे कमीत कमी 2-2.5 तास भिजत ठेवणार आहे मी. आणि जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही लगेच केलं तरी चालतं आणि ह्यात वाटताना तुम्ही थोडासा जिऱ्याचा वापर केला तरी चालतो इथं. तर आता हे कमीत कमी 2 तासासाठी मी झाकून ठेवते.
आता इथं मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे आणि ती 2-3 तास भिजण्यासाठी ठेवली आहे. तोपर्यंत मी आता इथं वड्यांसोबत जी चटणी लागणार आहे आपल्याला ती वाटून घेते. तर त्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या, कच्चे शेंगदाणे, ओलं खोबरं, दही आणि लसणाच्या 2-4 पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटून घेते. आणि आता इथं मी चटणी वाटून घेतलेली आहे आणि 3 तास झाले, पीठ पण मस्त असं भिजलेलं आहे बघा, मस्त फुगलंय पीठ असं व्यवस्थित. आणि पीठ भिजवल्यामुळं वडे काय होतात छान एकदम असे खुसखुशीत होतात. तर त्यामुळे पीठ जेवढं भिजवाल तितके वडे छान होतात. तर इथं मी हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे आणि ती आता हिरवी मिरची आपल्याला ह्याच्यात टाकायची. इथं तेल ठेवलं होतं गरम होण्यासाठी. आता आपण ह्या बारीक वाटून घेतलेल्या डाळीमध्ये मी हिरवी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे ती टाकणार आहे. चवीनुसार मीठ, आणि पोहे खायचा अर्धा चमचा खायचा सोडा टाकणार आहे. आणि हे टाकून आपल्याला सगळं व्यवस्थित असं एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी हे हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हाताने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स होतं. तर हे आता मस्त मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण ह्याचे वडे बनवून घेऊया. वडे बनवायच्या अगोदर आपल्याला आहे ना पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये हात घालायचा आहे. त्याने काय होतं की पीठ आहे जे वड्याचं पीठ आहे ना ते आपल्या हाताला चिटकत नाही. तर असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे घेऊन त्याचे वडे बनवायचे. असा बोटांवर वडा थापून घ्यायचा आहे आणि अंगठ्याने त्याला होल करायचं आहे. आणि वडे छोटे छोटे बनवायचे. त्यामुळं काय होतं, वडे छान तळले जातात आणि त्यामध्ये पीठ शिल्लक राहत नाही. वडे जाड झाले ना तर वरतून करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे वडे छोट्या छोट्या आकाराचे बनवून घ्यायचे. तर इथं आता मी मस्त असे वडे बनवून घेतलेले आहेत आणि हे बघा होल कसं पाडले, त्या पद्धतीने होल पाडून घ्यायचं. आणि आता हे वडे मस्त असे गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे वडे तळताना आपल्याला तेल हे व्यवस्थित गरम झालेलं असलं पाहिजे आणि गॅस एकदम कमी ठेवून मंद आचेवर हे वडे आपल्याला तळायचे आहेत. म्हणजे काय होतं, ते वरतून जळत नाहीत आणि आतमधनं कच्चे राहत नाहीत. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर हे वडे तळायचे आहेत एकदम शांत ह्याच्यामध्ये. तर आता इथं हे वडे मस्त तळलेले आहेत. वड्यांना कलर पण किती सुंदर आलाय तुम्ही बघू शकताय. आणि हे साईडचे जसजसे बुडबुडे कमी होतील तसतसे वडे असे वरती आपोआप यायला लागतात. तर इथं वडे एकदम मस्त तळलेले तुम्ही बघू शकताय. आणि आता मी ते बाहेर काढून घेते. वड्यांना कलर पण बघा किती छान आला. इथं ऊन असल्यामुळे हे असं दिसतंय. तर हे ताटात टाकतानाच त्याच्या आवाजावरूनच कळतं की वडे किती कडक आणि कुरकुरीत तळले ते. तर हे तोडताना पण बघा ह्याचा आवाज किती मस्त येतोय ते. असे मस्त कुरकुरीत वडे इथं झालेले आहेत. मी आणखीन एक घाणा तुम्हाला बनवून दाखवते. तर सेम पद्धतीने मी इथं आता गोळे घेते आणि पाण्याचा हात लावून पटपट मी आता तेलामध्ये सोडून घेते.
तर हे पहा, इथं मी दुसरा घाणा पण काढलेला आहे. तर इथं हे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आणि इथं मी सुक्या नारळा ओल्या नारळाची चटणी केलेली आहे. तुम्ही हे असेही खाऊ शकता किंवा चटणीबरोबर टोमॅटो केचप याच्याबरोबर पण खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.